काल धुलिवंदनाच्या दिवशी कारमध्ये एक पुरुष आणि महिला ही धुलिवंदन खेळून जात असताना शालिमार चौकात रिक्षा चालक जुना नाशिक कथाड्यातील मजहर खान आणि त्याच्या काही साथीदारांनी रिक्षाला कट लागल्याप्रकरणी मारहाण केली असता सदर प्रकरणाचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. सदर व्हिडिओ व्हायरल होताच काही वेळातच भद्रकाली पोलिसांनी ॲक्शन घेत या मुजोर रिक्षा चालक आणि त्याच्या मित्रांना ताब्यात घेतलं असून या प्रकरणी गुन्हा दाखल केलेला आहे. याविषयी अधिक माहिती पोलीस स्टेशनचे निरीक्षक यांनी दिली आहे. रिक्षाचालक मजहर खान याच्यावर भद्रकाली पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे.
नमस्कार, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक वसंत पवार, भद्रकाली पोलीस स्टेशन. काल दिनांक 14/3/2025 रोजी भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीमध्ये शालिमार मार्केट या ठिकाणी एक ऑटो रिक्षा चालकाने एक स्विफ्ट कार अडवून त्यामध्ये बसलेल्या काही इसमास हुज्जत घालून त्याला शिवीगाळ व दमदाटी केली होती. सदरबाबतचा व्हिडिओ हा आज रोजी मोठ्या प्रमाणात समाज माध्यमावर प्रसारित होत होता. त्यामुळे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री गजेंद्र पाटील साहेब यांनी सदर घटनेबाबतची सविस्तर माहिती घेऊन सदरचा कारवाई करण्याबाबत आदेशित केल्याने आम्ही सदर घटनेची माहिती घेतली असता सदर ऑटो रिक्षा चालक हा सदरचा ऑटो चालकाचे नाव हे मजहर अनवर खान असे असल्याचे माहिती मिळून आली. त्यामुळे आम्ही सदर घटनेची संपूर्ण माहिती घेऊन वरिष्ठ पोलीस निरीक्षक पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली भद्रकाली पोलीस ठाणे येथे गुर क्रमांक 100/2025, कलम 126(2), 352, 351(2)(3), 324(4) व 325 भारतीय न्यायसंहिता याप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. तसेच सदर गुन्ह्यातील आरोपितास देखील आम्ही ताब्यात घेऊन अटक केलेली आहे.
NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.